आहे आणि सहा बक्षीस तिनं पटकावले.
कसा घडेल यासाठी विशेष प्रयत्न केले जातात.
आहे त्यांना विनंती करेन की काव्य
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे मराठी शाळेत अ, बक्षीस वितरण म्हणजे क्रीडा स्पर्धेचा पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांचा आणि अ, कोणाला एक मिळाला, कोणाला दोन मिळत, कोणाला पाच पाच मिळत आणि अनंत माली यांच्या हातून अ, देण्यात येत आहे. आणि हे बघा, त्यांची टीम आलेली आहे इथं. हे इकडं मुलं बसलीत सर्व.
झाले नाही. रसिक दुसरा नंबर सहावी या. या ठिकाणी दोन वर्ष आपल्याला ज्यांनी विद्यार्थ्यांना बक्षिसांसाठी मदत केली अशा आपल्या या कार्यक्रमाचे सन्माननीय श्री अनंतनाथा माली यांना मी विनंती करेन की त्यांनी आमच्या मुलांना शुभेच्छा पर आपण दोन शब्द मनोगत व्यक्त करा.
ही ही संधी शाळेकडून प्राप्त होते त्याबद्दल मी शाळेचे आणि व्यवस्थापनाचे खूप खूप आभारी आहे. आणि सर, मागाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही की अं, नाराज आहेत म्हणून, तर अं, नाराज असं खूप काही नाराज नाही, थोडंसं नाराजी आहे, पण थोड्या वेळा थोड्या दिवसात काही ती नाराजी निघून जाईल. आणि शाळेविषयी नाराजी अशी काही मनात नाहीये. ठीक आहे, धन्यवाद.
इयत्ता पाचवी ते सातवी प्रथम क्रमांक सहावी सातवी संयुक्त विजेते, सहावी सातवी संयुक्त विजेते दोन ट्रॉफी आहेत. हे या साईडला या इकडं दोघे इथे आहेत. प्रथम क्रमांक सहावी आणि सातवी. माली सर, रशी तुटली शेवटी, पण रशी काही दोघांकडे धुकली नाही. क्रमांक की गेल्या वर्षी आपल्या रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केळवणे यांच्याकडून आपले दहा विद्यार्थी स्कॉलरशिपला बसले होते आणि त्या दहा विद्यार्थ्यांमधून आठ विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप जी आहे ती स्कॉलरशिप त्या ठिकाणी मिळाली होती. आणि आपल्या शाळेचं आपल्या केंद्राचं आणि आपल्या जिल्ह्याचं नाव जे आहे, आपल्या गावाचं नाव आहे, केळवणे गावाचं नाव आहे, ते गावाचं नाव अगदी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झळकवण्याचं काम जे आहे ते काम या ठिकाणी उपस्थित जे आठ विद्यार्थी आणि त्यांना मार्गदर्शन करणारे कुमार पाटील सर यांनी केलेलं आहे आणि घवघवीत संपादन करून त्यांनी स्कॉलरशिप मिळवली. त्याच्यामध्ये सर्वप्रथम सानी समीर ठाकूर हिला मी विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी आपलं जे बक्षीस आहे, सन्मान प्रशस्तीपत्र, मेडल आणि या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर काव्य अजित पाटील, मी सर अनंतनाथ माले आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत, ते उद्घाटक आहेत, त्यांना विनंती करेन की काव्य अजित पाटील यांचं यथोचित सन्मान स्वागत जे आहे ते सन्मान स्वागत या ठिकाणी मेडल आणि बक्षीस भेटवस्तू देऊन करायचं आहे. त्यानंतर श्रावणी संतोष ठाकूर, श्रावणी संतोष ठाकूर यांचा यथोचित सन्मान स्वागत श्री दत्तात्रय शिवकर यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. मेडल, प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू देण्यात येत आहे. त्यानंतर आर्या संजय कोळी हिचं या ठिकाणी यथोचित सन्मान स्वागत जे आहे ते अमित पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. त्यानंतर कौस्तुभ प्रकाश पाटील याचं यथोचित सन्मान स्वागत श्री रवींद्रनाथ माले यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. त्यानंतर आमचा सर्वांचा लाडका विद्यार्थी स्वराज अमोल पाटील याचं यथोचित सन्मान स्वागत श्री माले सर यांच्या हस्ते होत आहे. आणि समर सुभाष कोहली याचं सुद्धा या ठिकाणी यथोचित सन्मान स्वागत जे आहे ते सन्मान स्वागत या ठिकाणी स्वान समर ठाकूर याचं सुद्धा स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. मी
आणि एकाच मुलीला पाच पाच बक्षिसं भेटले आणि तिने टॉप केला खेळामध्ये. तर ती कोणती मुलगी आहे, चला आपण बघूया ती.
माले सरांना विनंती करेन की आमची माजी विद्यार्थिनी, आमची माझी लाडकी विद्यार्थिनी दुसरीची सुहानी समीर ठाकूर या संपूर्ण खेळामध्ये चॅम्पियनशिप तिने मिळवलेली आहे आणि सहा बक्षिसं तिने पटकावले. मी स्वागत जे आहे, अभ्यासामध्ये सुद्धा हुशार आहे, खेळामध्ये सुद्धा हुशार आहे आणि खरोखरच सुहानीचं या ठिकाणी मी वर्ग शिक्षक म्हणून स्वागत करतो. त्यानंतर आमचा रील मास्टर की जो या वयात तू रील बनवतो आणि खेळामध्ये सुद्धा उत्तम सहभाग आहे.
पाच भेटली बाबा.
आणि सरांना विनंती करेन की त्यांनी करायचं आहे. कोपालीचं होतं तिथं स्वागत सन्मान जे आहे ते स्वागत सन्मान या ठिकाणी करायचा आहे. भूमीचं या ठिकाणी स्वागत जे आहे ते वासुदेव ठाकूर यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात येत आहे.
त्यानंतर आपल्याला हिने यायचं आहे. इथं सुद्धा मी साक्षी कोळी मॅडमांना विनंती करतो, कौतुकाची थाप जी आहे ती थाप या ठिकाणी तनिष्काचं होतं तिथं स्वागत सन्मान जे आहे ते साक्षी कोळी मॅडम.
किती मिळलं?
त्यानंतर सौम्या प्रकाश गायकवाड याचा यथोचित स्वागत मी त्यांचे वडील प्रकाश गायकवाड वडिलांच्या हस्ते मुलीचं स्वागत आणि मुलीचं स्वागत करण्यात येत आहे. सौम्या प्रकाश गायकवाड इथं यथोचित स्वागत सन्मान जे आहे ते करण्यात येत आहे. ठाकूर यांच्या हस्ते करायचं आहे.
प्रत्यक्षात या शाळेचं यश जे आहे ते स्कॉलरशिपच्या माध्यमातून आपण पूर्ण जिल्ह्याला दाखवून दिलेलं आहे. तर त्यासाठी विशेष योगदान हे कुमार पाटील सर आपणास विनंती आहे की आपला आता सन्मान इथं होतोय आणि या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. सन्माननीय माळी सर इथं उपस्थित आहेत. श्री अनंत नाथा माळी सामाजिक कार्यकर्ते युवा नेतृत्व यांच्या शुभ हस्ते हा सन्मान हा सन्मानाचा सोहळा संपन्न होतोय आणि या मायेची अशी उबदार शाल परिधान केली जाते त्यांना. त्याचबरोबर एक सन्मान चिन्ह भरलेला असा पुष्पगुच्छ की ज्याच्या सुगंधानं संपूर्ण आसमंत दरवळलेला आहे. त्याचबरोबर एक आपलं भारतीय संस्कृतीचं प्रतीक आपण श्रीफळ असं त्यांना देऊन त्यांचा यथोचित सन्मान असा असं करतोय की आपल्या या कार्यास निश्चितच आई जगदंबा यश देऊ हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना. त्याचबरोबर आपल्या शाळेचे कर्तृत्ववान मुख्य पुरुष असं आपण म्हणतो, मूळ पुरुष असं असं म्हणतो. तर मी पाटील सरांना विनंती करतोय की आपला सन्मान इथं होतोय आणि या सन्मानाचा स्वीकार आपण सन्माननीय या कार्यक्रमाचे प्रमुख माळी सर आपल्या शुभ हस्ते होतोय आणि या सन्मानाचा स्वीकार आपण पाटील सर करायचा आहे. खऱ्या अर्थानं ही शाल आपल्यावर टाकून पुन्हा एकदा या संपूर्ण शाळेची धुरा ही तुमच्या हातात देण्याचं सामर्थ्य हे या आपल्या पाहुण्यांकडून तुम्हाला प्रदान करण्यात येतोय आणि याचा स्वीकार आपण करायचा आहे. सन्मान चिन्ह भरलेला असा पुष्पगुच्छ, रंगीबेरंगी फुलं आणि त्याचा सुगंध हा आसमानात दरवळणारा, त्याचबरोबर श्रीफळ देऊन आपला सन्मान केला जातो. या सन्मानाचा स्वीकार आपण करावा. त्याचबरोबर आपल्या शाळेचे आदर्श विद्यार्थी आहेत, त्या आदर्श विद्यार्थ्यांना विनंती आहेत आणि आपल्या गुणगौरव हा कमिटी समोर व्यासपीठावर केला जाईल. या गुणगौरवाचा स्वीकार आपण करायचा आहे. शाळेचे गुणवंत, शाळेचे आदर्श विद्यार्थी यांचा सत्कार, यांचा सन्मान हा आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं करण्यात येतोय. त्याचा स्वीकार आदर्श गुणवंत विद्यार्थ्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. प्रत्येक विद्यार्थी हा शाळेचा आदर्श कसा घडेल यासाठी विशेष प्रयत्न केले जातात आणि तो घडणारा विद्यार्थी जो आहे तो सामाजिक कार्यामध्ये निश्चितच वाहवला जात जातोय आणि त्याचा आदर्श जो आहे तो आदर्श निश्चितच पुढे चालू राहत असतो. असे आदर्श विद्यार्थी या आपल्याला शाळेला लाभलेले आहेत आणि यांचं खरंच आदर्श हे इतर विद्यार्थ्यांनीही घ्यावा यासाठी असा गुणगौरव सोहळा, हा उपक्रम, हा कार्यक्रम हा मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि त्याचा स्वीकार करताना आपला लाडका विद्यार्थी पार्थ इथं दिसतोय. यानंतर पुढील कार्यक्रमाची धुरा सन्माननीय पाटील सर आपण सांभाळावी ही विनंती.
आपल्या शाळेला नेहमी मोलाचं सहकार्य असतं, त्यांचं यथोचित सन्मान स्वागत जे आहे, मी प्रकाश गायकवाड सर विनंती करेन की त्यांचं यथोचित सन्मान स्वागत जे आहे ते करायचं आहे. सन्माननीय श्री वासुदेव ठाकूर यांचं यथोचित सन्मान स्वागत प्रकाश गायकवाड यांच्या हस्ते करण्यात येत आहे. कार्यक्रम शेवटाकडे नेणार आहोत. सर, आता जास्त वेळ तुम्हाला नाही, तुम्हाला बराच वेळ झाला. तुम्ही या कार्यक्रमाचे सन्माननीय प्रमुख पाहुणे अनंतनाथा माली, त्यांचे बंधू रवींद्रनाथ माली आम्हाला नेहमीच ते सहकार्य किंवा नेहमीच शाळेमध्ये येत असतात. त्याबरोबर आमचा आदर्श शिवकर यांचे वडील, आता त्यांचे फेऱ्या कमी झाल्या, त्यांचा विद्यार्थी नव्हता होता तेव्हा ते नेहमी शाळेमध्ये यायचे, दत्तात्रय शिवकर, त्याचबरोबर अमित पाटील, त्याचबरोबर आम्हाला सहकार्य वासुदेव ठाकूर, त्यानंतर आमचे सन्माननीय अध्यक्ष अमोल पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य तथा आमच्या कमिटीच्या सदस्य साक्षी कोहली मॅडम, या आपण या ठिकाणी आपला अमूल्य वेळ असा खर्च करून या ठिकाणी उपस्थित आला त्याबद्दल मान्यवरांचं सर्वांचं हार्दिक शाब्दिक आभार व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. आमचा कोणता राहिलं सांगा, कोण राहिलं? हो, खो खोच्या मुली, खो खोच्या मुलींना बक्षीस मिळालं का? मिळालं.
इयत्ता पहिली. ए गेटवरून त्यांना जाऊ दे रे सगळ्यांना बाहेर.